नागपूरमध्ये उघडकीला आलेल्या शालार्थ प्रणाली प्रकरणी उघडकीस आलेल्या घोटाळ्याच्या धर्तीवर राज्यभरात अशा आलेल्या तक्रारींची चौकशी करण्यासाठी वरिष्ठ सनदी आणि पोलीस अधिकारी यांचं विशेष तपास पथक नेमण्यात येईल आणि येत्या 3 ते 4 महिन्यात त्याचा अहवाल घेऊन त्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, अशी घोषणा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केली. भाजपचे प्रवीण दटके यांनी यासंदर्भात लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती. नागपूर प्रकरणात अद्याप 19 अधिकारी आणि संस्था चालकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. कोणी कितीही मोठा अधिकारी असेल आणि त्यांचा यात सहभाग असेल तर त्यावर कठोर कारवाई केली जाईल, असं मंत्री म्हणाले. पुणे जिल्ह्यात मावळ तालुक्यातील कुंडमळा इथल्या दुर्घटनेच्या चौकशीसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सचिवांच्या अध्यक्षतेखाली 3 सदस्यीय चौकशी समिती स्थापन करण्यात आली असून तिचा अहवाल 15 दिवसात आल्यावर सर्व दोषींवर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती या विभागाचे मंत्री शिवेंद्र सिंग राजे भोसले यांनी दिली. याबाबतची लक्षवेधी सूचना चेतन तुपे यांनी उपस्थित केली होती. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या जलकुंभ कामाच्या वेळी तो कोसळून झालेल्या अपघात प्रकरणी संबंधित अभियंत्यांना तातडीने निलंबित करण्यात येत असल्याची घोषणा पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी केली. ही लक्षवेधी सूचना विनोद निकोले यांनी उपस्थित केली होती. राज्यात.